उपयोगी वस्तू ज्या पाठवल्या त्याबद्दल खरंच मी पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्याच्या विभागातून आभार व्यक्त करते. आणि आज इथं साडेसांगवी येथे जे गाव अख्खं वाहून जाण्याच्या बेतात होतं त्यातल्या तीस लोकांची घरं वाहून गेली. खरंच आज ब- धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेस कमिटीने ज्यांना खरी गरज आहे, ज्यांना ज्यांची घरं खरी वाहून गेलेली त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून केलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने श- छत्रपती शाहू महाराज आणि बंटीदादांनी जो हा उपक्रम राबवला आणि पश्चिम महाराष्ट्राने जो हे आमच्यावर मायेची ऊब दा- इथं दाखवली आहे त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार व्यक्त करते. आणि साडेसांगवी या गावामधील ज्या ग्रामस्थांची अ, घरं वाहून गेली, ज्यांना खरी गरज आहे त्यांना ही मदत पोहोचलेली आहे. त्या या ठिकाणी एक
आज आपल्या धाराशिव जिल्ह्यावर जे संकट आले त्या संकटासाठी आपले महाराष्ट्राचे नेते आ, बंटी पाटील, कोल्हापूरचे आमदार बंटी पाटील यांनी जो फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्या धाराशिव जिल्ह्याला मदत म्हणून आपल्याला उपजीविकेसाठी तात्पुरती अ, किट दिलेले आहे. त्या किटीचं समाधान आपल्या भूम तालुक्यामध्ये साडेसांगवी हे अति अति पावसामुळे जवळ चार दिवस तुमचा संपर्क तुटला होता गावाचा आणि तालुक्याचा आणि रस्त्याचा, आणि तुमचं दूध सुद्धा रस्त्यावर ओतल्यात, त्यात सुद्धा तुमचं सा- नुकसान आहे. आम्ही म्हणत होतो ज्याचं घर गेलं त्याला आम्ही किटा दिल्या, पण ज्याचं आता दूध काढलं पण ते दूध गेलं नाही डेअरीला, तुमचं पण नुकसान झालंय. त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी जी मदत येईल ती मदत करणार आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्या गावामध्ये जो संकट आलं ह्याच्या पुढे येऊ नये असं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कोल्हापूरच्या आया कोल्हापूरच्या देवीने हे तुम्हाला पाठवलंय आणि बंटी पाटील बंटी पाटील तिथे स्थानिकचे आमदार आहेत, शाहू महाराज आहेत, त्यांनी ज्या किटा पाठवल्या ती देवीनीच पाठवल्यात असं समजू आणि तुमच्यासाठी हा देवीचा शिधा तुमच्यापर्यंत पोहोचला आहे.
बरोबर आहे, नवरात्र.
आणि साडवे सांगवीकर तुम्ही असंच इथून पुढे तुमच्यावर संकट न येऊ असं बंटी पाटलांनी त्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीला साकडं घातलेलं आहे.
सतीश आलदर. आमच्या गावात दोन्ही नद्याचं पाणी घुसल्यामुळं आमच्या बऱ्याच लोकांची घरं वाहून गेली, त्यात माझं पण घर वाहून गेलं. आमचा चार दिवस संपर्क तुटल्यामुळं आम्हाला कुठल्या योजनेचा काय आम्हाला म्हणजे कुठलं कुणी भेटायला आलं नाही. पण आता दोन चार दिवस झाले येत आहे थोडंफार, आम्हाला सगळेजण भेटी देतात, खाया प्यायला पुरतंय. आणि बंटी दादा पाटील आणि शाहू महाराज यांच्यातर्फे आमच्या गावाला का महालक्ष्मीच्या आशीर्वादाने आगर कृपाने काय असन ते त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी आमच्या गावाला भेट दिली आणि त्यांनी पाठवलं अन्नधान्य खायापुरतं तरी त्यांचा आम्ही साऱ्या गावकऱ्याच्या वतीने मी आभार आहे.
महालक्ष्मी.